आता पाहूया बातम्या विस्तारानं. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आजपासून दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यात ते तेविसाव्या भारत रशिया वार्षिक बैठकीत सहभागी होतील. भारताचे पंतप्रधान आणि रशियाचे राष्ट्रपती यांच्यातील वार्षिक शिखर परिषद ही भारत आणि रशियामधील धोरणात्मक भागीदारीमधील सर्वोच्च संस्थात्मक संवाद यंत्रणा आहे. आतापर्यंत भारत आणि रशियामध्ये आलटून पालटून बावीस वार्षिक शिखर परिषदा झाल्या आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पुतीन यांच्या सन्मानार्थ स्नेहभोजन आयोजित केलं आहे. याशिवाय पुतीन यांच्या या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पुतीन यांच्यात बैठक होणार असून महत्त्वपूर्ण क्षेत्रीय आणि परस्पर हिताच्या आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा होण्याची अपेक्षा आहे. दोन्ही देशांमध्ये व्यापार, अर्थव्यवस्था, आरोग्यसेवा, शिक्षण, संस्कृती आणि प्रसारमाध्यमं या विविध क्षेत्रात करार होण्याची शक्यता आहे. वर्ष दोन हजार तीसपर्यंत द्विपक्षीय व्यापार शंभर अब्ज डॉलर्सपर्यंत वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवून व्यापार आणि आर्थिक संबंध दृढ करायला दोन्ही देशांचं प्राधान्य आहे. भारत आणि रशियामधला द्विपक्षीय व्यापार दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अडुसष्ट पूर्णांक सात अब्ज डॉलर्सच्या विक्रमी उच्चांकावर पोहोचला आहे. भारत आणि रशिया यांच्या दीर्घकाळापासून असलेले मैत्रीपूर्ण संबंध हे नेहमीच काळाच्या कसोटीवर सिद्ध झाले आहेत. भारत रशिया दरम्यानच्या या भेटीत संरक्षण क्षेत्रातील व्यापाराचा मुद्दा प्राधान्यानं चर्चेला येण्याची शक्यता आहे. विशेषतः ब्राह्मोस क्षेपणास्त्राच्या अत्याधुनिक आवृत्तीच्या विकासाबाबत यावेळी चर्चा होईल. रशियाच्या सहाय्यानं भारतानं ही क्षेपणास्त्र बनवली आहेत. ऑपरेशन सिंदूरच्या काळात या सुपरसॉनिक क्षेपणास्त्रांनी महत्त्वाची कामगिरी बजावली होती. सध्या भारतीय हवाई दलाकडे चारशे किलोमीटरपर्यंत मारा करण्याची क्षमता असणारी ब्राह्मो क्षेपणास्त्र आहेत. याशिवाय एस फोर हंड्रेड सुदर्शन चक्र हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीसाठी आवश्यक दोनशे ऐंशी क्षेपणास्त्र खरेदीचा करारही दोन्ही देशांमध्ये होण्याची शक्यता आहे. या भेटीमुळे भारत आणि रशियाच्या नेतृत्वाला द्विपक्षीय संबंधांमधील प्रगतीचा आढावा घेण्याची, विशेष आणि विशेषाधिकार प्राप्त धोरणात्मक भागीदारी मजबूत करण्यासाठी दृष्टिकोन निश्चित करण्याची संधी मिळेल. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि रशियाचे संरक्षण मंत्री आंद्रेई बेलोउसोव.